Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
टेरेसवरून प्रवेश करून घरफोडी, 18 तोळे सोने आणि 29,000 रोखासह अल्पवयीन आरोपीस अटक. कोल्हापूर शनिवार पेठेतील सोन्या मारुती चौक परिसरात बंद घरात टेरेसवरून प्रवेश करून 18 तोळे सोन्याचे दागिने आणि 29,000 रुपये रोख चोरणाऱ्या अल्पवयीन मुलाला लक्ष्मीपुरी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीस गेलेले सोने आणि 29,000 रुपये रोख हस्तगत केले असून उर्वरित रक्कम त्याने खर्च केल्याचे चौकशीत समोर आले आहे. ही घटना 25 ते 31 मे 2025 या कालावधीत घडली होती. कॅफे व्यावसायिक शुभांगी सुजय मेत्रे, वय 50, राहणार सोन्या मारुती चौक यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात घरफोडीची फिर्याद दिली होती. त्यांच्या घरातून 18 तोळे सोन्याचे दागिने आणि 29,500 रुपये चोरीस गेले होते. गुन्हे शोध पथकातील अंमलदार तानाजी दावणे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार या गुन्ह्यामागे परिसरातील एका अल्पवयीन मुलाचा हात असल्याचा संशय बळावला. पोलिसांनी त्याच्यावर गुप्त नजर ठेवली असता तो अचानक मोठ्या प्रमाणात खर्च करत असल्याचे निदर्शनास आले. संशय वाढल्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी त्याच्या घरातून चोरीस गेलेले 18 तोळे सोने व 29,500 रुपये असे 15,29,500 रुपये हस्तगत केले आहेत. या कारवाईत पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड, हेड कॉन्स्टेबल प्रीतम मिठारी, गजानन परीट, किशोर पवार, मंगेश माने आणि प्रतीक शिंदे यांनी सहभाग घेतला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.